आणि तो व्हिडिओ मी अपलोड केला होता आणि तो व्हिडिओ आहे रिलेटेड टू सुबाबळ आणि गिनीगोल चारा किंवा काही ठिकाणी तुमच्याकडे त्याला दुधी गवत वगैरे असं म्हटलं जातं. आणि बऱ्याच बांधवांनी त्या व्हिडिओला पसंती दाखवलेली आहे, काही जणांनी कमेंट केलेले आहेत, क्वेश्चन्स विचारलेले आहेत. तर मी सर्वांच्या काही कमेंटला आन्सर देऊ शकत नाही, परंतु मी द्यायचा प्रयत्न करेल. तर मला वाटतं की बऱ्याच बांधवांना शेडबद्दल आमच्या माहिती झालेली आहे आणि हे आमच्या शेडचा आउटसाईडनं व्ह्यू असा दिसतोय. आणि मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत की सर्व शेडची माहिती वगैरे तिथे दिलेली आहे. तर मित्रांनो, मी परत परत ते सांगू नाही शकत, कारण बऱ्याच व्ह्युअर्सला परत त्याचा राग येतो की मी तोच डबल व्हिडिओ अपलोड करतो किंवा ते सांगतोय. तर तुम्ही प्लीज एकदा चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा किंवा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, तर तुम्हाला तिथे सर्व डिटेल्समध्ये कळेल की शेडचे कसं स्ट्रक्चर बांधणी केलं. तर मी आता सध्या या टॉपिकवर बोलणार आहोत की सुबाबळ शिवरी सोडून आम्ही आणखी चाऱ्यासाठी काय केलेलं आहे. तर मित्रांनो, हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लगेचच कळून येईल की ही आहे एक मका. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवला होता की ही जी मका आहे, या मकेची हाईट जवळपास आहे 12 फूट झालेली आहे, फक्त इथल्याच साईडच्या मका. आणि या मकेने खूपच वाढ दाखवली आहे. जर का हे असं जर आपण हे बघितलं तर अशी मका खरं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या रानात यायला पाहिजे, कारण याच्यापासून वैरण वगैरे खूप येते आणि साहजिकच आहे त्याच्यापासून शेळ्यांना चारा वगैरे खूपच हे होतं. तर मित्रांनो, आम्ही पलीकडच्या साईडची मका काढलेली आहे, ही थोडीशी मका ठेवलेली आहे. तर या मक्याची कणसं वगैरे मोडून ठेवलेली आहेत. तर काही वेळा ताजी ताजी किंवा हिरवी मका जर तुम्ही शेळ्यांना खायला टाकला तर त्याचा हमखास फायदा होतो. तसेच ही मका आमची पलीकडचं जे शेत आहे तिथपर्यंत कंटिन्यू होती. तर तिकडची आम्ही मका हिरवी असतानाच त्याचा मुरघास तयार केलेला आहे. आता मुरघास कसा असतो बऱ्याच जणांना ते माहिती असेल किंवा बऱ्याच जणांना त्याची माहिती पण नसेल. तर मुरघास म्हणजेच ही मका जी ओली मका असते तीच वापर करायचा आणि त्याची कुट्टी वगैरे करायची, त्या मकेची भुगा करायची आणि त्याच्यानंतर ती शेळ्यांना द्यायची. आणि ते 1-2 महिने असे कुजवत ठेवावे लागते, त्याच्यामध्ये काहीतरी पावडर वगैरे मिक्स करायचे, मग त्या शेळ्या एकदम ह्याने खातात. तर हे थोडीशी हिरवी पण मका असावी म्हणून आम्ही ते ठेवली होती. तर इथून पुढे मित्रांनो आपण जाऊयात इकडं आमच्या शेडमध्ये. तर हा आहे आमच्या शेडचा गाडा. तर ह्या गाड्याचा वापर आम्ही ह्याच्यासाठी करतो की जो काही शेळ्यांचा खत वगैरे असेल, लेंडी खत वगैरे, किंवा या गाड्याचा उपयोग आम्ही गवतासाठी करतो. तसेच इतर सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी. तर रोज सकाळी आम्हाला 6 कॅरेट लेंड्याचे निघतात, शेळी लेंडी खत. आणि इथूनच पलीकडे एक उकेरडा आहे, तर तिथे तो सर्व लेंडी खत टाकला जातो. तर मित्रांनो, हे आहे असं मकेचं नियोजन तर झालं, हा गाडा वगैरे दाखवलेला आहे. आणि आपण आलेलो आहोत आमच्या शेडमध्ये. तर शेडचा असा व्ह्यू आहे. तर आता बऱ्यापैकी जी काही छोट्या शेळ्या होत्या, छोटे शेळ्याची पिल्लं, त्यातल्या खूप काही शेळ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर जी काही पिल्लं पण होती तिथं, ती पण खूप मोठे झालेले आहेत. मागचा एक मी लेटेस्ट व्हिडिओ काढलेला, त्याच्यामध्ये ते छोट्याच होत्या शेळ्या. तर असं शेडचं व्ह्यू आहे. आता बऱ्याच बांधवांना प्रश्न पडला असेल की मी इकडच्या साईडला जे हे दाखवतोय ते नेमकं असं का लावलेलं आहे पिवळ्या कलरचं. तर मित्रांनो, हे लावलेलं आहे कारण ह्याच्यापासून थंडी वगैरे वाजत नाही. तर हे डिसेंबर महिना आज आहे जवळपास 20 का 21 तारीख, 21 डिसेंबर 2024. तर सध्या इथे खूपच भयानक थंडी पडलेली आहे. त्यामुळे हे जे काही छोटी शेळ्यांचे पिल्लं वगैरे आहेत तर त्यांना त्या थंडीसाठी खूप सामना करावा लागतो. आणि जर का तुम्ही त्यांना जर व्यवस्थित औषध वगैरे जर नाही दिलं त्या थंडीमध्ये, तर डेफिनेटली त्याचा शेळ्यांवरती खूप मोठा विपरीत परिणाम होतो. आणि ही जी काही बारकी पिल्लं आहेत त्यांच्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होऊन त्यांना सर्दी होतात किंवा बरेचसे पिल्लं हे आजारी पण पडतात. तर त्यामुळे तुम्ही असं शेडला ज्या प्रकारे आम्ही शेडला हे केलेलं आहे संरक्षण, त्या प्रकारे तुम्ही पण तुमच्या शेडमध्ये तशा प्रकारे जर हे केलं तर ते एक फायदेशीर ठरेल. तसेच इकडे जर हे पिल्लांची संख्या बघितली तर पिल्लांची संख्या खूप वाढलेली आहे आणि यांचं वजन वगैरे पण खूप वाढेल, कारण त्यांना व्यवस्थित चारा वगैरे जे काय मी अगोदरच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याच्याप्रमाणे त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे मिळत आहे. तर असं होते मका आणि शेळीपालनचं शेड. तर मी परत एकदा व्हिडिओ व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बनवतो, कारण हे सध्या लाईव्ह शूटिंग केलेलं आहे. आणि तुमचे जर काही कमेंट्स डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारावे अशी अपेक्षा आहे. आता मी एकदा व्हर्टिकल लाईव्ह स्ट्रीमने एकदा व्हिडिओ शूट करतो, त्याच्यामधून कसा प्रतिसाद येत आहे ते बघतो. तर चला, बाय बाय.